नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे C S C मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. R T E ॲडमिशनसाठी रेंट ॲग्रीमेंट कसं करावं आणि सर्वात महत्त्वाचं नोटराईज ॲग्रीमेंट जे आहे ते इथे चालत नाही. ऑनलाईन रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तेच इथे चालते. भाग पहिला, रेंट ॲग्रीमेंटची गरज का असते? मित्रांनो, R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत पालकांनी दिलेला पत्ता पुरावा ॲड्रेस प्रूफ म्हणून हा खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही स्वतःच्या घरात राहत नसाल आणि भाड्याच्या घरात राहत असाल तर शाळेच्या क्षेत्रात राहत असलेल्या राहत असल्याचं प्रमाण दाखवण्यासाठी तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट द्यावं लागतं. भाग दुसरा, कोणतं ॲग्रीमेंट चालतं आणि कोणतं नाही. अनेक पालक चुकून नोटरी रेंट ॲग्रीमेंट करून देतात, पण लक्षात ठेवा, notary rent agreement R T साठी अमान्य आहे, ते चालत नाही. फक्त ऑनलाईन रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट म्हणजेच ई रजिस्टर्ड ॲग्रीमेंट तेच इथे वैध आहे आणि तेच इथे आपल्याला चालणार आहे. आता हे रेंट ॲग्रीमेंट जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही जवळील सायबर कॅफेमध्ये किंवा महासेवा केंद्रामध्ये जाऊन बनवू शकता. तिसरा भाग, नोटरी ॲग्रीमेंट का चालत नाही? नोटरी ॲग्रीमेंट फक्त प्रमाणपत्र असतं, ते कोणत्याही सरकारी नोंदणीत नोंदलेलं नसतं. शिक्षण विभागाला आर टीसाठी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड डॉक्युमेंट आवश्यक असतो, म्हणून जर तुम्ही नोटरी ॲग्रीमेंट दिलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, या ॲग्रीमेंटमध्ये काय काय असायला हवं? तर सगळ्यात पहिलं घरमालक आणि पालक यांची पूर्ण नावे, त्यानंतर घराचा अचूक पत्ता म्हणजेच शाळेचा जो एरिया आहे त्यामध्ये तो असलेला पाहिजे पत्ता, कराराचा कालावधी किमान अकरा महिने किंवा त्यापेक्षा जास्तचा असणं आवश्यक आहे आणि हे रेंट ॲग्रीमेंट तुम्ही आर टीचा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. भाडे आणि अटी स्पष्ट लिहिलेल्या पाहिजेत. त्यानंतर सरकारी रजिस्ट्रेशन क्रमांक आणि ई साईन असलेले हे ॲग्रीमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती बघितली की नोटरी नोटरी रेंट ॲग्रीमेंट इथे चालत नाही. Online registered rent agreement R T साठी मान्य आहे. पत्ता जो आहे तो शाळेच्या क्षेत्रातील तुमच्या ॲग्रीमेंटवर असावा. त्यानंतर गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन नंबर असलेलेच ते रेंट ॲग्रीमेंट असायला हवे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला सी एस सी मराठीमध्ये अशाच R T E संबंधित अपडेट्स आणि मार्गदर्शन व्हिडिओंसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.